Radhe Radhe. तर आज बनवायची होती कढी भज्या. तर इकडं मुरवणातच म्हणजे दहीमध्येच मी डाळीचं पीठ टाकून घेतलं, दळून घेतलं आणि त्याच्यानंतर डाळीचं पीठ भिजून वगैरे भज्या काढायच्या होत्या. तर इकडं तेच म्हणजे भज्या काढणं चालू होतं. आणि कढी भज्या माझ्या घरी खूप आवडतात आणि कधीच्या झाल्या नव्हत्या ह्यावेळेस कढी भज्या. आणि एक दोन दिवसाआड जरी दिले कढी भज्या तरी माझ्या घरचे खातील, एवढे आवडतं कढी भज्या. आणि त्याच्यानंतर इथं लसूण आणि अद्रक आणि लसूण ठेचून घेतला आणि जिरंसुद्धा ठेचून घेतलं त्याच्यात आणि थोडीशी हळद टाकली आणि मग असं दही वगैरे दळलेले ते पण टाकून दिलं. मग नंतर मीठ टाकलेलं आणि कढीपत्ता सुरुवातीला भेटला नाही, मग काही कसा भेटला मग तो पण टाकला. आणि कढी ही अपूर्ण आहे जोपर्यंत कढीपत्ता टाकत नाही. नावच कढीपत्ता आहे तर मला असं वाटतं खास कढीत टाकण्यासाठीच कढीपत्ता हे नाव पडलं असावं, कारण त्याचं नावच तसं आहे. आणि त्याच्यानंतर ठेचा, ठेचा हा माझ्या घरी खूप आवडतो आणि कढी म्हटल्यावर ठेचा तर राहणारच. आणि इकडं सिद्धूचं मध्ये मध्ये काहीतरी चालतं, बघ बघ. तर सकाळी सकाळी मी माझं काम वेगळं चालतं आणि तिचं वेगळंच असतं. आणि सकाळी सकाळी उठून पण तुम्हाला शेवटच्या क्लिपमध्ये तुम्हाला दिसेलच, शेवटी पण तिचं काहीतरी राडा पडलेलाच असतो. रात्री तिला किती वेळा सांगितलं ठेव असं, तिने काय ठेवलं आणि मग सकाळी उठून मग ते ठेवायला लागले. तुम्हाला लास्टच्या क्लिपमध्ये बघायला भेटेल. त्याच्यानंतर गॅस हा बंद केला आणि इकडं भज्या वगैरे टाकल्या आणि देवांना सकाळी सकाळी गरम गरम भज्या झाल्या होत्या आणि दुधाचा नैवेद्य तर असतोच. आणि त्याच्यानंतर सकाळी ती अशी काहीतरी करते. आता तीच क्लिप मी थोडंसं उशीर झाला टाकायला आणि तिला किती वेळा सांगितलं ठेवून दे ठेवून दे, तर हे काहीतरी नवीन चाललेलं असतं आणि असा काहीतरी राडा सकाळी सकाळी आमच्या घरी रोज असतो. आणि त्याच्यानंतर मुली स्कूलला गेल्या आणि मग मी भांडे आवरायला घेतले. आणि कोण म्हणतं घरात पसारा नसतो, तर बघून घ्या माझ्या घरीसुद्धा भरपूर पसारा होतो. वाटतं तेवढं असं तुम्ही 11-12ला येतात म्हणून कळत नाही की माझ्या घरी जे मला ओळखतात ते की माझ्या घरी पसारा होत नाही, घाण होत नाही. तर तुम्ही आज बघून घ्या माझ्या घरी पसाराही होतो, घाणही होते आणि त्याच्यानंतर क्लीन केलेलं असतं म्हणून कोणाला वाटत नाही की माझ्या घरी पसारा असतो का नाही आणि मला कामं असतात की नाही. बऱ्याच जणांना असं वाटतं मला काही कामं वगैरे नसतील त्याच्यामुळेच मी व्हिडिओ वगैरे टाकते. तर बऱ्याच जणांना असं सुद्धा वाटतं की रिकामट्या लोकांचं काम आहे जे असं व्हिडिओ वगैरे बनवतात ते, पण नाही बाबांनो, त्याच्यासाठी सुद्धा खूप मेहनत लागते. ट्रायपॉड सेट करा, व्यवस्थित आपण येतोय का त्याच्यात हे बघा, भरपूर काही असतं. तर खूप टेन्शन असतं. त्याच्यानंतर व्हॉइस ओव्हर करा आणि असंच सगळं चालतं आणि दिवस कुठं निघून जातो काय कळत नाही. सकाळी कितीही लवकर उठली तरी तो हा दिवस मला पुरत नाही, मला असं वाटतं. स्पेशली थंडीच्या दिवसात तरी मला खरं खरं तसं वाटतं की 1.5-2 असेच होतात, सहजासहजी होऊन जातात आणि कामात कुठे हा दिवस निघतो कळत नाही. तेवढ्यात सायंकाळची तयारी जसं की कपडे वगैरे काढून ठेवा. 4पासून तर कसंही चालू होतं. मुली आल्यावर टिफिन वगैरे घासणं वगैरे हे सगळंच चालतं ना. आणि लगेच सायंकाळी स्वयंपाकाचं टेन्शन, भाजी काय करायची, त्याच्यात अर्धा एक तास त्याच्यात जातो. आणि म्हणजे किती सारे कामं असतात आणि तरीसुद्धा वाटतं की काय करते बाई. तर बघून घ्या काय करते बाई. तर खूप सारे कामं असतात सगळ्याच महिलांना आणि बिचारींना तरीसुद्धा कोणी म्हणत नाही, बाई ग आता तरी बस कर, किती काम करशील. आणि त्याच बेडरूम तुम्हाला दाखवला होता, किती सारा राडा होता, त्याच्यानंतर तो क्लीन केलेला आणि ते काही तुमच्यावर शेअर केलं नाही, नाहीतर जास्तच उशीर झाला असता मग मला बाकीच्या कामात. आणि त्याच्यानंतर ते किचन वगैरे क्लीन झालेलं आणि दुपारी ना मस्त गहू निवडायला बसली ऊनपाळ्या खात. ऊन पण म्हटलं मस्त लागेल, असंही गार वाटत होतं. तर बाहेर बसली, इथंच एंड करते.